केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी शिंदे आणि फडणवीसांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. वर्षा निवासस्थानी जाऊन Amit Shah यांनी शिंदे यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं, तर सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या घरी जाऊन या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेतलं, आरती केलेली आहे. Amit Shah यांच्या हस्ते बाप्पाची आरती झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईमध्ये आहेत आणि यावेळी आज त्यांचं सर्व ठिकाणी गणेश दर्शनाचा कार्यक्रम होत आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय तनोहरे. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. जलेन शीतलीकरणं मा यानि कानि च पापानि जन्मान्तर्भूतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे पुष्पे देवताभिवन्दनं मा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी नरके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.